हालकी गावातील सगळी वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी आणि तुमच्या लाडक्या भैयांच्या सगळ्या लाडक्या बहिणी, आज ती माहिती आहे मला योजना तर चालू झाली आहे, पण तुम्हाला सगळ्यांना मला भेटता यावं आणि ह्या विधानसभेमध्ये मागच्या वेळेस जसं तुम्ही आशीर्वाद दिले 2019ला, पण ते आशीर्वाद दिल्यामुळेच आज तुमचे भैया विधानसभेमध्ये आपला आवाज, आपल्या सगळ्या अडचणी तिथे मांडू शकले. त्यामुळे ह्या योजना खेचून आणायचं काम कुणी केलं? भैयासाहेबांनी केलं. त्यामुळे आत्ता इथून पुढे मागच्या 19ला ह्या पंचवार्षिकमध्ये जसं योजनांची ताईंनी तर सगळी माहिती दिलेलीच आहे. जनधन योजना असेल किंवा उज्ज्वला योजना आहे, अशा भरपूर योजना आहेत ज्या की शासन आपल्यासाठी तयार करतं आणि ते आपल्यापर्यंत पोचवायचं काम कोणाचं असतं? तुमच्या भैयासाहेबांचं. त्यामुळे मागच्या वेळेस जे आहेत योजना ह्या आपल्यापर्यंत पोचल्यात. आता ही जी योजना आहे, त्याच्यानंतरच्या योजना येणाऱ्या ज्या आहेत त्या योजना आपल्यापर्यंत हक्काने आणण्यासाठी, ओढून आणण्यासाठी कोण पाहिजे हो? लाडके भैया पाहिजेत का? आणि समजा लाडके भैयांनी नाही काही केलं तर मी आहे का? <laughs> मी तर आहे ना. त्यामुळे मी सगळ्यांना हितगुज करायला, बाबा कुणाचे राहिले असतील काही तर ते कामं आपण ह्या पंचवार्षिक योजनामध्ये करून घेणार आहेत. मूलभूत सुविधा तर होत आलेल्या आहेत सगळ्या, लाईट आहे, पाणी आहे, सगळं आहे, रस्ते आहेत, हे तर नेहमीचे आहेत आपल्याला. पण याच्या पलीकडे जाऊन काहीतरी करावं लागेल का हो? मग त्याच्यासाठी मोदी साहेबांनी एक स्वप्न बघितले आणि आपले उपमुख्यमंत्री साहेब आहेत देवेंद्र भाऊ, सगळ्यांनी आपल्या महिला कशा सक्षम होतील त्याच्यासाठी त्यांचं एक स्वप्न आहे हे येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये. मग आपल्याला भरघोस मताने कोणाला निवडून द्यायचं आहे? लाडके भैया साहेब तुमचे. म्हणजे आपल्याला हक्कानी आपलं माणूस असेल तर आपल्याला सगळ्या योजना ओढून आणता येतात, भांडून आणता येतात. आता कसं मी हक्कानी म्हणते, ह्यावेळेस तुम्ही मागच्या वेळेस पण आशीर्वाद दिलेत आपले, पण ह्यावेळेस पण ह्या येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये तुमचे भैयासाहेब जास्तीत जास्त किती मतांनी येणार याच्यासाठी तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणं महत्त्वाचे आहेत. माझ्या लाडक्या बहिणींची आशीर्वाद राहणं महत्त्वाचे आहेत. तेवढ्यासाठी मी फक्त सांगायला आले आहे की आता कुणी किती जरी म्हटलं की लाडकी बहीण योजना आहे, 1500 रुपये प्रत्येकाच्या खात्याला आलेत ना हो? आलेत ना. मग आता एवढ्या वेळ बसायचं का आपल्याला? नाही. याच्या पुढचा जर विचार करायचा असेल, आपल्याला महिला सक्षम करायची असेल तर 1500 रुपयावर बसायचं का हो? आता याच्यानंतरचा हप्ता 2100 रुपये येणार आहे. कुणी किती पण भूल तापा मारल्या, काही झाल्या तरी ह्या योजना बंद होणाऱ्या नाहीत. ह्या योजना काही महिलांसाठी आहेत, त्या कायम चालूच राहणार आहेत. याच्यापेक्षा जास्त योजना पण येणार आहेत.
पण ह्या आता सांगतात की हे योजना बंद होणार आहेत, ते होणार आहेत, काही बंद होणार नाही. ह्या पंचवार्षिकमध्ये महिला कशी आपली सक्षम होणार, ती स्वतःच्या पायावर कशी उभी राहील, एवढं स्वप्न बघितलं आणि त्या स्वप्नाला बळ द्यायचं काम कोणाला करायचं? आपल्याला भैयासाहेबांना आपल्याला मतदान देऊन विधानसभेत आपला आवाज तिथं पोहोचला पाहिजे. आपल्या गावाचा आवाज म्हणजे कुठं? मुंबईमध्ये गाजला पाहिजे. आणि मुंबईमध्ये गाजणार म्हणजे जेवढी आपण इथून लीड देणार, जेवढं आपण मतदान भरघोस मतांनी देणार आहेत, त्याच्यावरतीच आपलं मंत्रिपद राहणार आहे. आणि मंत्रिपद मिळालं म्हणजे भैया मोठे झाले नाहीत तुमचे, आपण मोठे झालो, तुम्ही मोठ्या झाल्या, मी मोठे झाले, सगळे आपल्या माणसं तिथे कसे, तुमचा आवाज तिथं कसा पोचणार, तुमचा आवाज मांडायचं काम तिथं भैयासाहेब करणार आहेत. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला सगळ्यांनी कुणाच्याच भूलथापेला बळी नाही पडायचं. 3 नंबरचं बटन आहे, कमळाचं बटन दाबून भरघोस मताने आपल्याला भैयासाहेबांना विजय करायचं आहे. आता एवढ्या सगळ्या महिला आल्यात, मला माहीत आहे सगळ्यांचे आशीर्वाद तुम्ही हे पहिल्यापासून देत आलेले आहात. आणि इथून पुढं पण येणाऱ्या 20 तारखेला जेवढ्या महिला आहेत आपल्या सगळ्यांना बाहेर काढायचं आणि जेवढ्या जास्तीत जास्त मतदान होईल ते 20 तारखेला आपण करून घ्यायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला 3 नंबरचं बटन आहे कमळाचं, त्याला मतदान करून सगळ्यांनी भैयांना भरघोस मतांनी विजयी करायचं आहे आणि हक्काने माझ्याकडून काम करून घ्यायचं. भैयासाहेब तुम्हाला भेटतील ते तर आहेच, इथून वरचे जे कामं आहेत ते सगळे करतील भैयासाहेब, पण इथले जे आहेत तुमचा सगळा आवाज तुमचं, तुम्ही म्हणजे मी आहे, मी म्हणजे तुम्ही आहेत, तुमचा आवाज माझा आवाज राहणार, तुमची अडचणी माझ्या अडचणी राहणार आणि त्या सगळ्या सोडवायचं काम मी करणार. बरोबर? मग हक्काने कुणाचं काम कुणाकडनं करून घ्यायचं आपल्याला? आपले तुमच्या हक्काचे भैयासाहेब. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येकाने लक्षात ठेवायचं की 20 तारखेला कसं जास्तीत जास्त मतदान होईल. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते.